बघा, दुर्दैवाने कलियुगामध्ये आहे तर सगळ्यांची इच्छा इंद्रिय तृप्तीची, परंतु इतके भ्रष्ट आणि इतके बुद्धिहीन झालेलो आहे आपण सध्या स्थितीमध्ये की वरच्या ग्रहलोकामध्ये चांगलं सुख मिळतं हे देखील आपल्याला माहिती नाही. का? कारण वरच्या ग्रहलोकामध्ये जन्म घ्यायला खूप पुण्यकर्म करावं लागतं. अंधाधुंदपणे पाप कर्म करत आहोत आपण इथेच इंद्रिय तृप्ती मिळवण्यासाठी. त्यामुळे इंद्रिय तृप्ती पण आपली मिळणार नाही आहे आपल्याला, नुसताच दंड मिळणार आहे नरकामध्ये, महाभयानक दंड. त्यामुळे इथे म्हटलेलं आहे कर्मी बिंडोक असतो, ज्ञानी थोडासा त्याच्यापेक्षा चांगला असतो. निदान त्याला कळालेलं असतं इथे इथे पाप कर्म करून अडकतोय आपण, जरा पुण्यकर्म करून वरच्या ग्रहलोकावर जन्म घ्यावा. योगी त्याच्यापेक्षा श्रेष्ठ असतो. योग्याला माहिती नसतं कुठे जायचंय, परंतु भगवंतांवरती ध्यान तरी करतो. भगवान मिळाल्यावर कळतं त्याला कुठे जायचं. आणि भक्त हा सर्वश्रेष्ठ असतो. त्यामुळे वरच्या ग्रहलोकावर जाण्याची कामना तरी करा. चांगलं सु-, इंद्रिय सुख, भौतिक सुख हवं असेल तर. हे काय फालतूचं प्लास्टिक आणि प्लास्टिकने निर्माण केलेल्या गोष्टींमध्ये सुख घेत बसलाय.